लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
निराकार ओंकार निर्गुण रूप, गणेशा तुझे रूप तेजा स्वरूप, तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप, कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप. ॐ गंगणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पुरवे पुरवे प्रेम कृपा जयांचे, सर्वांगे सुंदर उटी सेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांचे. रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे दडता मुकुटा शोभा तो बरा, ऋण झुनते नूपुरे चरणे घागरिया. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे निर्वाणे रक्षा, सुरवर वंदना जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Stand by. जय गणेश. आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. DAGDUSHETH हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं पुढचे 40 दिवस आपल्याला विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांची एक रेलचेल इकडे अनुभवायला मिळणार आहे. गणपती उत्सव आता जवळ येतो आहे आणि त्या दृष्टीतनं हे 40 दिवस पुण्यातलं वातावरण जे आहे हे अतिशय असं धार्मिक, भक्तिमय असं हे वातावरण सगळं या DAGDUSHETH हलवाई गणपती मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि हे पुढचे 40 दिवस काय होणार आहे, तर जी सुरुवात आहे धार्मिक सगळ्या विधींची, कार्यक्रमांची, ही गणेश पंचायतन यज्ञातनं सुरू झालेली आहे. 9 जुलैपासून दररोज हे यज्ञ सुरू झालेले आहेत. पुढचे 40 दिवस इथे विविध पद्धतीचे यज्ञ होणार आहेत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गणेश पूजन आहे, पुण्याह वाचन आहे, मातृका पूजन आहे, नांदी श्राद्ध, आचार्य वर्णन, सर्व ब्रह्मवृंदांचं पूजन इथं होणार आहे. त्यानंतर धर्मध्वज स्थापना, वास्तुमंडल स्थापना, योगिनी मंडल स्थापना, क्षेत्रमंडल स्थापना, क्षेत्रपाल मंडल स्थापना असे विविध धार्मिक विधी आपल्याला इथे होताना बघायला मिळणार आहेत. आत्ता माझ्याबरोबर वेदमूर्ती मिलिंद राहुरकर गुरुजी आहेत. गुरुजी, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र वनमध्ये.
जय गणेश.
जय आज जे धार्मिक विधी इथे संपन्न होत आहेत ते कोणते आहेत आणि त्याचं महत्त्व काय?
जय गणेश. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे सगळं स्थापन झालेलं आहे. मंडलसी ही परवा म्हणजे 9 जुलैला स्थापन झालेली आहे. ते करून काल पुंडशास्त्रींच्या हस्ते अग्निस्थापन झालेलं आहे आणि काल तशी बघितलं तर मुख्य आहुतीला प्रारंभ झालेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा 2500 गणपतीचं आहुती झालेली आहे. त्यानंतर 1600 श्रीसूक्त, 1600 रुद्रसूक्त, 1600 विष्णुसूक्त आणि 1600 सूर्यसूक्त असे हवन काल झालेले आहे. आता आज विशेष जे आहे, आज मंगळवार आहे, गणपतीचा वार आहे, गणपतीचा वार आहे. तर आज गणपतीला दुर्वांचं अर्चन, दुर्वार्चन, 1000 दुर्वांचं अर्चन आणि कुमकुमार्चन. काही जण म्हणतात की कुमकुमार्चन गणपतीला करायची गरज काय आहे, त्याला कारण असं आहे, गणपती ही पृथ्वीतत्वाची देवता आहे. पृथ्वी म्हणजे स्त्रीलिंगी, त्यामुळे गणपतीला कुंकुमार्चन केलं तरी हे चालू शकतं. तर हे करून सूर्याची जी नावं आहेत त्यांना सूर्याला दुर्वार्पण 1000 नावांना, बिल्वार्चन हे रोज आम्ही करतोच, पण आज विशेष मंगळवार असल्यामुळे फक्त गणपतीचं करणार आहोत आम्ही. त्यानंतर 2500 गणपतीचं हवन अथर्वशीर्षाचं, त्याचे 2 प्रकार असतात. पोथीमध्ये सांगितलेलं आहे की ओम नमस्ते गणपते इत्यारंभ नमो व्रातपते पर्यंतम दशखंडात्मक, म्हणजे या आवर्तनामध्ये 10 आहुत्या येतात. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी ओम नमस्ते गणपते इत्यारंभ नमो व्रातपतेपर्यंत सुक्त, एक संपूर्ण म्हणून त्याचं सुक्ताचं हवन, असे पण प्रमाण सांगितलेलं आहे. पण आपण जे प्रमाण घेतलेलं आहे हे दशखंडात्मक घेतलेले आहे. त्यामुळे एकावेळी 15 ब्राह्मण बसत असतात. 15 ब्राह्मण बसल्यामुळे मग आमचं सूक्त म्हणायचं प्रमाण कमी होतं आणि आहुतीचं प्रमाण जास्ती वाढतं. जेवढे तुम्ही ब्राह्मण बसताल तेवढ्या आहुत्या जास्ती सांगितलेल्या आहेत. आता आज आम्ही सर्वप्रथम आम्ही करणार आहोत सर्वात पहिली शांतीपाठ. शांतीपाठ करताना प्रथम शाखा सांगितलेली आहे, ऋग्वेद शाखा सांगितलेली आहे, मूळ ऋग्वेद सांगितलेलं आहे, म्हणून त्याला मान पहिला आहे ऋग्वेदाला. ऋग्वेद झाला की यजुर्वेद, यजुर्वेद झाला की मग सामवेद. सामवेदामध्ये गायन पद्धतीने सगळं मंत्र म्हणले जातात. तुम्हाला जरा वेळाने पाहायला मिळेल, तुम्हाला
त्याला मिळेल असं सगळं बघता
सारेगम पदनिसा हे जे 60 स्वर आहेत हे सामवेदापासून आलेले सगळे. आणि त्यानंतर अथर्ववेद, असे चारही वेदांचं विश्वकल्याणार्थ, विश्वाचं कल्याण व्हावं याकरता आपण हे शांतिपाठ आपण म्हणणार आहोत. त्यानंतर आजचा जो संकल्प आहे, आता मूळ संकल्प विश्वस्तांनी सोडलेला आहे, पण रोजचा रोज संकल्प कुठला करायचा असतो की रोज मी शिवपंचायत गणेश पंचायतनचं पूजन करणार आहे, हा छोटा संकल्प असतो. सर्वात पहिल्यांदा आपण विश्वकल्याणाचा आपण संकल्प केलेला आहे. तर आज आपण काय करणार आहे, दुर्वार्चन आणि कुंकुमार्चन हे त्यामध्ये विशेष करून तो संकल्प करणार आहे. तो संकल्प झाला की सर्व पीठांची पूजा, त्यानंतर गणपती, रुद्र, विष्णू, नंतर लक्ष्मी आणि सूर्य या पंचायत देवतांची पूजा करून एका ठिकाणी यजमान बसणार आणि साधारण 8:15 8:30ला यज्ञ सुरू होत असतो. त्याशिवाय ती आहुती पूर्ण होऊ शकत नाही. सगळं जर का यजमानाने किंवा करायचं म्हणल्यावर रात्र होईल सगळं संपायला. तर त्याकरता यजमान पुढे बसलेलं असतं पूजेला आणि ब्राह्मणद्वारा तिथं पुढे यज्ञ सुरू असतो. ते झालं की मग परत साधारण दुपारी 1-1:30 वाजता मग गणपतीची आरती असते. त्यानंतर दुपारी दाक्षिणात्य पद्धत आहे. दाक्षिणात्य पद्धतीमध्ये वेदमूर्ती नटराज शास्त्री यांच्या हस्ते आज तारीख आहे 11, आद्य शंकराचार्य आणि कांची कमिटी शंकराचार्य आणि शृंगेरी शंकराचार्य यांच्या उपदेशाने आज सिद्धी गणपती आणि त्रैलोक्य मोहन गणपती आणि दुर्गा होम हे आज दुपारी 1:30च्या पुढे होणार आहे. नॉर्थ इंडियन पद्धतीने आपलं सकाळी होणार आहे, दुपारी साऊथ इंडियन पद्धतीने होणार आहे. त्यांची पण संध्याकाळी 6 वाजता महाआरती असते. तर अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना वाटतं की यज्ञ म्हणजे काहीतरी थोतांड आहे सगळं, तसं थोतांड वगैरे काही नाही अजिबात. याच्यामध्ये जादूटोणा नाही, काही नाही, काही नाही. जे ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे तेच आपण आजपर्यंत करतो आलो आहोत.
आणि यज्ञाला खूप महत्त्व आहे आपल्या सगळ्या
यज्ञाला महत्त्व काय आहे हे पृथ्वी हे पण महाकुंड सांगितलेलं आहे. वदने कवल घेता नाम घेता स्त्रियाचे, हे आपण म्हणत असतो. याचा अर्थ काय, पृथ्वी हे महाकुंड सांगितलेले आहे आणि उदनभरण नोहे आणि जे यज्ञकर्म हे पण रामदासांनी सांगितलेलं आहे की जे आपण पृथ्वीमध्ये आहोत, जसं पृथ्वीवरती आपण बीज पेरलं असताना ते उगवतं, तसंच यज्ञामध्ये आहुती दिली असताना ती वर देवतेला प्राप्त होऊन त्याचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि हे दृश्य स्वरूपामध्ये नसतात, हे अदृश्य स्वरूपामध्ये असतात. त्या देवता आपल्याला तृप्त होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद असतात. आणि मुळात यज्ञ जो असतो, यज्ञाचा अर्थ जो आहे, यज्ञाचा अर्थ म्हणजे समर्पण करणं, सॅक्रिफाईस त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. देवतेला शरण जाणं म्हणजेच यज्ञ सांगितलेलं आहे. याच्यामधनं वैयक्तिक लाभ काही घ्यायचा नसतो. यज्ञ जो असतो, मोठे मोठे संस्थान, संस्थानिक मंदिर आणि राजा, सार्वभौम राजा, यज्ञ, यज्ञ वेगळा, याग वेगळा आणि हवन वेगळं, हे 3 प्रकार सांगितलेले आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत.
तीन वेगळे वेगळे प्रकार.
हां, आपण हवन करतो, आपण वास्तुशांतीचं हवन करतो, तो यज्ञ नसतो अजिबात. हा महायज्ञ आहे. महायज्ञ मोठे संस्थान, मोठी मंदिरं आणि सार्वभौम राजा यालाच करता येतात. तर अशी ही रूपरेषा आहे.
गुरुजी, तुम्ही खूप सुंदर समजून सांगितलं खरं तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी. हे यजमान जेव्हा पूजेला बसतात याच्या मागची कार्यकरण भाव काय आहे, म्हणजे ही लोक का येत असतात आणि का पूजा करतात?
यजमान जे बसत असतात, यज म्हणजे यज्ञ आणि यजमान म्हणजे यज्ञाचे मालक. हां, असा याचा शब्दशः मराठी अर्थ होतो. यजमान हा शब्द संस्कृत शब्द आहे, मराठी नाही, हिंदी नाही, कन्नड नाही, कुठला नाही अजिबात. यजमान म्हणजे आजच्या यज्ञाचे मालक कोण आहेत, तर आज जे कोण दोन यजमान असतील त्यांच्या सुखशांती. हे बघा, मनुष्य धर्म जो आहे हा थोडा स्वार्थी धर्म आहे. आपण म्हणतो मम आत्मना श्रुती स्मृती सकल कुटुंबस्य मयासह असं म्हणत असतो, माझ्यासह.
बरोबर,
कारण स्वार्थ आणि परमार्थ हा दोन्ही घडला पाहिजे, मेळ साधतो आहे.
याचा मेळ साधता आला.
स्वार्थ काय की हे बघा, प्रत्येक मनुष्य देवापाशी नमस्कार करत असतो, काही ना काहीतरी काय देवाकडे मागत असतो की काही नाही बाबा देवा सगळ्यांना चांगलं ठेवू, हे आपण मागत असतो. आणि परमार्थ काय, तर परमार्थ म्हणजे यज्ञयाग केल्यामुळे परमार्थ प्राप्त होत असतो.
आणि परमार्थ केल्यामुळे काय होतं? मोक्ष प्राप्त होत असतो. आणि मोक्ष प्राप्त झालं काय होतं? पण आमचे तुकाराम महाराज काय म्हणतात की मला मोक्ष पण नको आहे अजिबात. पांडुरंगाकडे मागतात तेव्हा ते पांडुरंग म्हणतात की तुला काय पाहिजे? तुकाराम म्हणतात मला काही नको अजिबात. संत संग सदा देई. संत मंडळी म्हणजे चांगले विचार करणारी माणसं. आणि हितं जे आहे हे सगळे चांगले विचार करणारी माणसं यज्ञामध्ये मंत्राचे जी पॉवर असती, मंत्र ऐकून जे मानसिक समाधान मिळतं हे तुम्हाला मॉलमध्ये जाऊन कधी मिळणार नाही अजिबात. एखादा मंत्र जेव्हा तुम्ही म्हणत असता, वैदिक मंत्र म्हणा किंवा पुराणोक्त मंत्र म्हणा, ते मंत्र म्हणत असताना ते जे काही ब्राह्मण वर्ग असतो ते आत्मीयतेने म्हणत असतात.
आत्म्याची शुद्धी पूर्ण होते या मंत्रा उच्चाराने.
हां, आणि हे आत्मीयता हे कंठापासून कधी मंत्र म्हणणार नाहीत, हे बेंबीच्या देठापासनं. आणि तेव्हा ते आर्त स्वरूपात होतात. आरतीचा अर्थच तो आहे, आर्त स्वरूपात गायलेली ती आरती. तसेच मंत्र पण तसे असतात आर्त स्वरूपात. हे देवतेला विनवणी ही फक्त ही की एक आर्त स्वरूपात आपण जे काही आपण देवाकडे मागतो हे देव निश्चित देत असतो आपल्याला. आणि हे आपल्याला कळून येत नाही फक्त आपल्या अजिबात. म्हणून बघा पांडुरंग जेव्हा म्हणतात की तुला काय पाहिजे, ते म्हणतात काही नको मला अजिबात, संत संघ सदा देई, मला चांगले विचार करणारी माणसं दे आणि मोक्ष नको. पांडुरंग म्हणतात की सगळेजण मोक्ष मागतात, तुला मोक्ष का नको? ते म्हणतात की मोक्ष मिळाला तर तुझं दर्शन मला होणार नाही अजिबात परत, म्हणून मला मोक्ष पण नको. म्हणून मला संत मंडळी, चांगले विचार करणारी माणसं, आणि या ट्रस्टमध्ये सगळे धार्मिक स्वभावाची माणसं आहेत आणि सगळे चांगले विचार करणारी माणसं आहेत सगळी. तर म्हणून यजमानाची फलप्राप्ती लवकर होती, त्यांना एक चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जी या मंदिरामध्ये निर्माण होत असतात मंत्रामुळे, आणि हेच या यज्ञाचं फळ असतं नेहमी हे.
राहुरकर गुरुजी, इतकं सुंदर खरं तर यज्ञाचं महत्त्व तुम्ही समजून सांगितलं, यजमानांच्या हस्ते हे सगळं होत असतं याचं कारण तुम्ही सांगितलं. धन्यवाद तुम्ही महाराष्ट्रवंशी बोलल्याबद्दल.
हां, आणि एक थोडक्यात आता एवढे जे मोठे यज्ञ असतात हे प्रत्यक्ष घरी करता येत नाही आपल्याला अजिबात, कारण आर्थिक बळ, मानसिक बळ हे सगळं लागतं, शारीरिक म्हणजे कष्ट करणारे तरुण वर्ग लागतो सगळा, कारण यज्ञ म्हणजे एक टीम वर्क आहे सगळं हे. तर हे सगळ्यांना कामं सांभाळून दिलेली असतात, ते ते बरोबर करत असतात. आणि आपल्या घरी जर का करायचं असेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच आपल्याला काही करता येत नाही अजिबात. त्याला कारण काय आहे की एवढं आपल्याकडे बळ नसतं अजिबात, आणि म्हणून यजमानांची सोय व्हावी म्हणून हे मंदिरामध्ये करत असतो आपण. तेवढंच फळ मिळत असतं, जेवढं घरात करू याच्या दुप्पट दुप्पट फळ मंदिरामध्ये केल्याचं आपल्याला मिळत असतं.
धन्यवाद गुरुजी तुम्ही या सगळ्या माहितीबद्दल. जय गणेश. खरं तर इतकी सुंदर माहिती आपल्याला राहुरकर गुरुजींनी दिलेली आहे.
आज बाप्पाचा वार आहे, आज मंगळवार आहे, त्यामुळे दुर्वांचन आणि कुंकुमांचन असे दोन्हीही इथे सगळे विधी होत असतात. आणि महायज्ञ म्हणजे काय, यज्ञाचं महत्त्व काय, यजमान येऊन यज्ञ करत असतात त्याचं कारण काय, इतकं सुंदर विवेचन खरं तर राहुरकर गुरुजींनी केलेलं आहे. आता आपण पुढे बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि इथले पुढचे जे कार्यक्रम आहेत, इथे पुढे जो यज्ञ होणार आहे ते यज्ञ कसा आहे तोही आपण बघूयात.
लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता माझ्याबरोबर pune महानगरपालिकेचे सभागृह नेता भीमाले साहेब आत्ता माझ्याबरोबर आहेत. भीमाले साहेब, आज तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलेला आहात आणि आपण बघतोय की DAGDUSHETH हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून पुढचे 40 दिवस इथे धार्मिक, आध्यात्मिक आणि सार्वजनिक सगळे उपक्रम होणार आहेत. अगदी गणेश उत्सवापर्यंत हे उपक्रम चालणार आहेत. आज तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलात, सहकुटुंब आलेला आहात, काय भावना आहेत तुमच्या?
मला वाटतं दगडूशेठच्या वतीने शतकोत्तर उत्सव हा साजरा होतो आहे आणि पुढचे 42 दिवस ह्या मंदिरामध्ये गणेश याग असणार आहेत. आणि मला वाटतं ह्या गणेश यागमध्ये pune शहरातले ज्या संकट असतील, अडचणी असतील, दूर होण्यासाठी हा त्यांचा एक प्रयत्न आहे. आणि मला वाटतं दगडूशेठमध्ये साऱ्या देश जगातून लोक इथे येत असतात आणि मला वाटतं दगडूशेठच्या माध्यमातून ह्या pune शहरातल्या गणपती उत्सव असेल, नागरिक असेल, ह्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण झालेलं आहे. किंवा अनेक गणपती मंडळं असतील, ह्या गणपती मंडळाचा दगडूशेठ माध्यमातून ह्या देशात नाही जगात नाव झालेलं. तसंच अनेक गणपती उत्सवात सहभाग घेतात. आज गणेश कला क्रीडा मंच असेल, ह्या ठिकाणी सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम चालू आहेत. तर मला वाटतं दगडूशेठने असा पुढाकार घेऊन 125 वर्ष गणपती उत्सवाला पूर्ण झालेत. ह्या माध्यमातून मला वाटतं विविध गणेश याग असतील, असे अनेक कार्यक्रम केलेत आणि त्या नक्कीच पुणेकरांना, यातल्या प्रत्येक नागरिकाला अभिमान आहे. आणि आज पहिला दिवस हा गणेश यागाचा आहे. माझं भाग्य समजतो की या यागाला मला बसायला मिळतं, सहकुटुंब बसायला मिळतं. मला वाटतं हे खूप चांगला उपक्रम आहे आणि जेणेकरून pune शहरात अत्यंत चांगलं धार्मिक वातावरण निर्माण झालेलं आहे.
सगळेजण बघतोय, वहिनी पण आलेले आहेत. एकूण सगळा धार्मिक उत्सव इथे संपन्न होतोय आणि आज तुम्ही सहकुटुंब आलेला आहात, काय भावना आहे तुमच्या?
मी ह्या पूजेतली एक भाग आहे म्हणून मला खूप आनंद आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद असू दे सर्वांजणांवर, हेच मी आज म्हणते.
तू काय सांगशील, बाप्पाचं दर्शन घडतंय?
ती इथून आली, जर्मनीहून आली, माझ्या बहिणीची मुलगी.
बरं, जर्मनीवरनं आली आहेस?
हां.
येस, बोल बेटा, काय म्हणायचं? से समथिंग.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. काय सांगाल सर की एकूण हे सगळं वातावरण pune शहरातलं जसं तुम्ही म्हणालात तसं हे वातावरण धार्मिकमय होतं आहे, भक्तिमय होतं आहे, तर हे सगळ्या वातावरणाचा पुणेकरांसाठी आणि एकूण कायमच दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनी कायम सामाजिक कार्यांमध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे, काय सांगाल?
मला वाटतं की ह्या सामाजिक नुसतं दगडूशेठ मंडळ फक्त मंडळ नसून या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम केले जातात. मला वाटतं ससून हॉस्पिटल तुम्ही बघितलं तर रोज जवळजवळ 1000 रुग्णांना त्यांच्या माध्यमातून मोफत जेवण दिलं जातं. मला वाटतं अनेक जी निराधार मुलं आहेत त्यांचा सांभाळ केला जातो. मला वाटतं की अनेक उपक्रम आहे. खडकवासल्यातला धरणातला गाळ काढण्यापासून हे मंडळ काम करत असतं. मला वाटतं मंडळ म्हणजे ह्या pune शहर या देशाला आदर्श आहे आणि मला वाटतं अशा प्रकारचं मंडळाच्या माध्यमातून मला वाटतं एक कार्यकर्ता तयार होऊ शकतो आणि कार्यकर्ता झाल्यानंतर येणाऱ्या पुढच्या 125 वर्ष जो गणेश उत्सव आहे हा जगभर जाणार आहे बाबा. आणि गणपती उत्सव काय आहे आणि मला वाटतं असेच उपक्रम करणारा दगडूशेठ हा भारतातला आणि आम्ही पुणेकर म्हणून आमच्या पुण्यातला आम्हाला अभिमान आहे. अशा प्रकारचे सांस्कृतिक धार्मिक कार्यामुळे मी मागाशी सांगितलं की येणारे संकटं असतील, ह्या pune शहरातलं वातावरण असेल, हे खूप चांगलं राहणार आहे. आणि मला वाटतं तात्यासाहेब गोडसे असतील आणि ह्या मंडळाचे अशोकजी गोडसे असतील, बाकी सूर्यवंशी असतील, हेमंतजी रासने असतील, यांच्या माध्यमातून मला वाटतं हे जिवंत ठेवून मला वाटतं गणपती उत्सव आणि गणपती उत्सवातले हे जे कार्यक्रम आहेत हे चांगले करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं सर्व पुणेकरांना मला वाटतं एक आनंदाचा दिवस आहे आणि गणपती उत्सव असा साजरा होतो. मला वाटतं हे जगात पाहायचं असेल तर दगडूशेठ तुम्ही बघू शकता.
धन्यवाद तुम्ही तुमच्या सगळ्या भावना व्यक्त केल्याबद्दल. आपण बघतोय की सभागृह नेता भिमाले साहेब यांनी एकूणच पुण्यातलं जे काही दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे उपक्रम करतं ते खरोखरच ज्याला स्तुत्य उपक्रम असं म्हणता येईल, जे समाज उपयोगी उपक्रम असे हे राबवतात अशी भावना त्यांनी खरं तर व्यक्त केली आहे.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे. मगाशी आपल्याला राहुरकर गुरुजींनी सांगितलं की इथं यज्ञ होतात, या यज्ञांना यजमान असतात आणि तो त्यांचा मान असतो. असेच एक यजमान आता आपल्याबरोबर आहेत, विनायक जोशी म्हणून. सहकुटुंब ते आज इथं यजमान म्हणून बसणार आहेत यज्ञाला. जोशी, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र वनमध्ये. तुम्ही यजमान म्हणून आज बसता यज्ञाला, जोडीने बसता आहात. काय तुमच्या भावना आहेत किंवा काय तुमचा याच्या आधी कधी बसलेला आहात तर तुमचा तो अनुभव काय आहे आणि आज तुम्ही बसताना तुमच्या भावना काय आहेत?
हां, जय गणेश. गणपती उत्सवासाठी अगदी सुरुवातीपासून, शताब्दी महोत्सवापासून आम्ही इथे असोसिएटेड आहोत आणि एक आत्मिक समाधान असतं. आणि आत्तापर्यंत मी संकल्प सोडला आहे की 21 गणेश याग करेन मी आणि त्यापैकी आता जवळजवळ 6 ते 7 गणेश याग माझे झालेले आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा गणेश याग माझ्या दृष्टीने आहे, कारण शतकोत्सव महोत्सव आहे हा. 125 वर्ष पूर्ण झाले आणि दगडूशेठ हलवाई हे गणपतीचं स्थान जे आहे ते पुण्यासाठीच काय पण पूर्ण जगासाठी आता एक महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. एक आदर, प्रेम, भावना, आपलं कोणीतरी असं वाटतं ह्या इथे आल्यानंतर. आणि अगदी आमच्या प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या मनामध्ये या गणपतीबद्दल अत्यंतिक आदर आहे. अगदी माझ्या मुलाचं नावसुद्धा द वरून आलं होतं, त्यावेळेला पहिलं नाव ते दगडू म्हणूनच ठेवलं गेलं आणि आता तो नेव्हीमध्ये आहे, ऑफिसर आहे आणि त्याची कृपा कायम आमच्या पाठीमागे आहे गणपतीची. आणि त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर मला अत्यंतिक आनंद आहे की मी आता या पर्टिक्युलर ठिकाणी शतकोत्तर रौप्य महोत्सवी मी यजमानपदासाठी म्हणून बसलेलो आहे.
शतकोत्तर रौप्य महोत्सवी
तर मी अत्यंत आदरपूर्वक गणपतीला नमस्कार करून मी आजचा दिवस माझ्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असेल.
काय सांगाल मॅडम तुम्ही, कारण 6 ते 7 वेळा तुम्ही हे यजमानपद भूषवलं आहे. तुमच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आहेत दोघांच्या, आनंद अश्रू आहेत खरं तर, एक कुठेतरी समाधान मिळतं या सगळ्याचं.
खरंच आहे. जय गणेश. शताब्दी महोत्सव 1992 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाने संपन्न केला, साजरा केला. त्यावेळेलासुद्धा मी त्या कार्यक्रमात सहभागी होते आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत जे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे, 125 वर्ष होत आहेत आत्ता आपल्या बाप्पाच्या मंडळाला, बाप्पाला, तर त्यावेळेलासुद्धा मी त्या कार्यक्रमात उपस्थित आहे आणि मी त्याचं यजमानपद स्वीकारलेलं आहे. मला हा खूप आनंद आणि खूप समाधान. देवाकडे आपल्याला काही मागायचं नसतं, तर देवाने जे आपल्याला दिलं आहे त्याबद्दल आपण त्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते. मी आपल्याला नेहमी असं वाटतं की आपण काही यज्ञाला बसलो किंवा पूजा करतोय तर संकल्प करून आपण काहीतरी मागतोय देवाकडे, तर देवाकडे काही मागायचं नसतं. त्यांनी जे आपल्याला दिलं आहे त्याच्याबद्दलची कृतज्ञता आपण ती व्यक्त करतो देवापुढे. आणि हे केल्याने मला खूप आत्मिक समाधान, शांती लाभते. आणि आत्ता जसं माझ्या यजमानांनी सांगितलं त्याप्रमाणे ईश्वराची माझ्यावरती कृपा आहे असं मला वारंवार म्हणजे जाणवत असतं, छोट्या छोट्या प्रसंगातून सुद्धा. अगदी छोटासा म्हणताना नाही छोटासा, पण तो माझ्या आयुष्यातला सर्वात मोठाच प्रसंग आहे. माझ्या मुलाचा जन्म झाला तर त्याचं जन्मनावसुद्धा द यांनी आलं आणि त्याचं आम्ही नाव दगडूच ठेवलेलं आहे. आणि आत्ता यांनी सांगितले त्याप्रमाणे आत्ता तो इंडियन नेव्हीमध्ये कमिशन्ड ऑफिसर आहे आणि मला ही सगळी ते ईश्वराची कृपाच जाणवते.
धन्यवाद तुम्ही दोघंही आमच्याशी बोलल्याबद्दल. पण अतिशय सुंदर एक असा मेसेज त्यांनी दिला की देवाकडे मागायचं काही नसतं, त्यांनी जे काही दिलं आहे त्याची कृतज्ञता आपण व्यक्त करायची असते. आणि म्हणूनच आज हे जोशी कुटुंब इथे यजमानपद स्वीकारत आहे आणि या उत्सवामध्ये आपलं एक योगदान देत आहे.
लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.